नमस्कार मित्रांनो, माझं किरण आहे. माझ्या लग्नाला 5 वर्ष झाले होते. मला 3 वर्षाची मुलगी होती. माझी सासू ही एका ठिकाणी कामाला होती आणि सासरे हे तर खूप म्हातारे असल्यामुळे घरीच राहत होते. माझाचा नवरा हा शेती किंवा जमीन विकायचे काम करत होता. माझ्या नवऱ्याचे नाव आशिष आहे. मला एक छोटा दीर होता, तो घरची सगळी शेती तो सांभाळत होता. तशी त्यांना शेती भरपूर होती. शेतीतली सगळी काम माझा दीर म्हणजेच अमोल हा सांभाळत होता. माझाचा नवरा शेतातलं काम करायला खूपच कंटाळा करत असत, म्हणून त्यांना कधीच शेतात लक्ष घातलं नाही. मी पण कधीतरी शेतात काम करायला जात असे, पण माझ्या दीराला म्हणजेच अरुणला शेतात काम करायला आवडत होतं आणि तो अगदी मन लावून शेतातलं काम करत असे. त्यांच्या शेतात आंब्याची बाग अजून बऱ्याच फळांची बाग होती. त्या फळांची छोटी छोटी रोपटे लावून त्याला फळ येऊन ते विकून टाकणे इथपर्यंत सगळं सीमाचा दीर बघत होता. एके दिवशी जमिनीच्या कामासाठी माझ्या नवऱ्याला काही दिवस बाहेरगावी जावं लागलं आणि तो त्या रात्री बाहेरगावी गेला. आता त्यांच्या शेतात आंब्याची बाग होती, पूर्ण आंबी काढायला आली होती, म्हणून धीराने माणसाला पूर्ण आंबी काढून घेतली. आता ती आंबी त्याला परत विकायला घालायची होती, पण आंबे खूप मोठे होते. त्याची खूपच त्या दिवशी धावपळ झाली. त्याची अशी धावपळ झालेली मला बघवलं नाही आणि मी सुद्धा त्याला मदत करायला गेली. अजून सुद्धा अरुणने जेवण केलं नव्हतं. मी म्हणाली, भाऊजी तुम्ही जाऊन जेवण करा, मी वाढून ठेवले तोपर्यंत मी बघते इथले. तो गेला आणि पटपट 2 मिनिटातच जेवण करून आला. त्या दोघांनी मिळून सर्व आंबे ही मार्केटला विकण्यासाठी घातली. पण धीराला त्याच्या भावाचा खूप राग आला होता. त्याला वाटत होतं आज आपली आंबी मार्केटला विकायची होती, तर आजच्या दिवस यांनी बाहेरगावी जायचं थांबवलं असतं तर चाललं नसतं का? शेतातले सर्व आंबे घातल्यावर मी घरी आले. मी लगेच घरच आवरून जेवणासाठी तयारी केली. माझी मुलगी ही अधून मधून त्रास देत होती. मुलगी 3 वर्षाची असल्यामुळे घरातले जास्त काम करायला जमत नव्हतं. माझी मुलगी खूपच त्रास देत होती. मी संध्याकाळचं जेवण वगैरे बनवलं आणि सर्वांना जेवण वगैरे वाढले. जेवण वगैरे झाल्यावर माझा देव म्हणाला, वहिनी उद्या परत आपल्याला सीताफळ मार्केटला घालायचा आहे. उद्या पण माझी अशी धावपळ होणार आहे, सकाळी मला लवकर उठवा, असं म्हणून तो त्याच्या रूममध्ये गेला. पण मला काही झोप लागत नव्हती. मुलगी अजून सुद्धा जागीच होती आणि माझा नवरा सुद्धा घरी नव्हता. कशीबशी सीमाला झोप लागली. पहाटे 5 वाजताच धीराने आवाज दिला, वहिनी उठा, घरातलं काम उरकून घ्या आणि मला थोडीशी मदत करा. मी हे 1 तास पटकन उठली आणि घरातली कामे तिने पटापट उरकायला घेतली. आणि त्या दिवशी सासून सुद्धा सुट्टी घेतली आणि म्हणाली, सासूबाई तुम्ही सुट्टी घ्या, म्हणजेच तुम्ही मुलींना बघतात आणि भाऊजींना मला मदत करता येईल.
काल त्यांची खूप धावपळ झाली, मला बघवलं नाही, पण मुलीमुळे मला जास्त काही त्यांची मदत करता येत नाही. जर तुम्ही आजच्या दिवस सुट्टी घेतली तर निदान तुम्ही मुलीला तरी बघतात आणि त्यांना माझी तेवढीच मदत होईल. त्यांना काल जेवण सुद्धा बरोबर भेटलं नाही आणि यांना पण आताच बाहेरगावी जायचं होतं. 2 दिवस थांबले असते तर काही फरक पडला असता का? सासू म्हणाली, हो मी सुट्टी घेते, पण तू तुझ्या नवऱ्यावर का ओरडतेस? तो पण काहीतरी कामासाठीच बाहेरगावी गेला आहे. घरच वातावरण चालू होते. माझा नवरा आता जास्त करून बाहेरच राहायचं आणि मला माझ्या दिरासोबत काम करावे लागत होते. आता माझ्या नवऱ्याला दारूचे सुद्धा व्यसन लागले होते. तो दारू पिऊन यायचा आणि झगडा करायचं. नेहमी माझा दीर आमचे झगडा सोडवत असे आणि मला लोकांकडून नको ते माझ्या नवऱ्याबद्दल ऐकायला मिळत होते. आता मला जगणे कठीण झाले होते. नवरा असा की जो लक्ष देत नाही आणि दीर किती प्रेमळ. माझा दीर नेहमी मला माझ्या नवऱ्याला समजवत राहायचा आहे की तू पीत नको जाऊ, तुला एवढी चांगली बायको आहे, एक मुलगी आहे. पण तो काही ऐकत नव्हता आणि कधी कधी माझ्या दिरासोबत सुद्धा झगडा करायचं. कधी असं मनात यायचं की माझ्या नवरा एवढी माझा दीर नवरा असता तर किती बर झालं असत, कारण तो होताच तसा काळजी घेणारा, समजणारा. आता माझे आणि दिराचे बोलणे वाढले होता, कारण सोबत काम करणे, गप्पा गोष्टी करणे, त्यामुळे मला त्याच्याबद्दल मनात काही विचार येऊ लागले होते. पण मी कधी त्याला याबद्दल समजू देत नव्हते आणि तो सुद्धा माझ्याकडे लक्ष देत होते. मला काय पाहिजे, मला काही वस्तू पाहिजे तो आणून देत होता. एक दिवस माझा नवरा आजारी पडला, त्याला लिव्हर प्रॉब्लेम सांगितली. आता मला प्रश्न पडतो काय करावे, पण माझ्या दिराने मदत केली आणि त्याला त्या वस्तू पाहिजे त्या आणून दिल्या. आता मी माझ्या नवराकडे लक्ष देणे कमी केलं, कारण एवढं करून सुद्धा तो नुसता झगडा करायचं आणि नको ते बोलायचं. एक दिवस मी आणि माझी दीर आमचं शेतीचा मला विकायसाठी दुसऱ्या शहरात जायचे ठरवले. मी माझ्या मुलीला पण घेऊन जाणार होते, पण सासूबाई म्हणाल्या ती लहान आहे, घेऊन जाऊ नको, मी बघेल तिला. आम्ही दोघे सकाळी निघालो आणि पोहोचलो, पण जो मालक होता तो आमच्या आधी काम असल्यामुळे निघून गेला आणि तो उद्या येणार होता. आता आम्हाला एक दिवस तिथे राहायचे होते. आम्ही हॉटेल केले, त्याच हॉटेलमध्ये जेवण केलं. आता आमच्या रूमशी गेलो, पण रूममध्ये येताच मला कस तरी वाटू लागले, कारण मी असा कधी अनुभव घेतला नव्हता. आम्ही काम सोबत करत होते, पण आता ते वातावरण होते ते थोडे वेगळे होते. मी तोच विचार करत होते, ते माझ्या दीर म्हणाला काय विचार करत आहे? मी म्हणाले काही नाही. नंतर दीर म्हणाला, मला माहीत आहे तू काय विचार करत आहे, तर तू टेन्शन नको घेऊन, मी आहे. असा म्हणताच मला वेगळं वाटू लागलो. नंतर मी झोपत होते, पण मला झोप लागत नव्हती आणि माझ्या धीराला पण. दोघांचेही हालचाल चालू होती. धीर बोलला, वहिनी झोप नाही लागत आहे का? मी बोलले नाही ना. तो माझ्याकडे पाहत होते आणि माझ्या लक्ष त्याच्याकडे गेले. मग त्याची नजर ओळखली होती. आता मला कसतरी वाटू लागले होते, कारण ते वातावरणच तस होते आणि केव्हा माझा धीर एकदम जवळ. आता मला काहीच समजत नव्हते, कारण मला पण खूप दिवसांची गरज होती आणि पूर्ण अंगात आग लागली होती. आता तो थोड्या समोर आणि मी पण प्रतिसाद देऊ लागले. असं आमचं चालत राहाल. आणि तो वेळ आला जेव्हा सर्व शांत झालं. तेव्हा धीर म्हणाला, सॉरी मला समजले नाही. मी म्हणाले, काही हरकत नाही, मला पण आवश्यकता होती याची, कारण तुमच्या भावाने काहीच होत नव्हते. आणि आम्ही नंतर आम्ही झोपलो. दुसऱ्या दिवशी माल विकून गावी आलो.